तुकयाभक्त मधुसूदन लेखांक 2. संतभूमी संरक्षक संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष तुकयाभक्त मधुसूदन महाराज यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यातील सावर्डे बुद्रुक या गावी 1964मध्ये झाला. बाल्यदशेपासूनच स्वभावताच अंतःकरणातील भक्तिभावाच्या प्राबल्यामुळे व त्यांचे थोरले बंधू यांच्या कीर्तन प्रवचनातून संत तुकोबांची अभंग वचने कानी पडल्यामुळे त्यांच्या अंतर्गात निर्माण झालेल्या वैराग्याच्या निर्धाराने त्यांनी संत तुकोबारायांच्या कार्यासाठी आपले जीवन वाहून घेतलं. त्यांनीच निर्माण केलेल्या अक्षरसाकी ग्रंथात ते असं लिहितात, अनेक जीव जन्मांती ते आले तसेच गेले, मी कीर्तिरूपी उरावे हे कळले परी ना वळले. बाल्यावस्थेपासून असलेली भागवत धर्माची आवड आणि तुकोबारायांच्या विचारांचा प्रभाव या दोन्हींच्या संगमातून माध्यमिक शालेय शिक्षण पूर्ण करून त्यांनी त्यागपूर्वक आपले जीवन तुकोबांच्या चरणी समर्पित केले. त्यानंतरचा त्यांनी बोधापर्यंतचा परिपूर्ण काळ हा देहूजवळील भंडारा भामचंद्र घोराडा डोंगराच्या एकांतवासात आध्यात्मिक चिंतन साधनेत घालवला. भंडारा पर्वत तसेच भामचंद्र पर्वत या डोंगरातील गुफेत राहून तुकोबांच्या सतत चिंतनात ते ध्यानमग्न राहिले. वास्तविक त्यांच्या साधनेची सुरुवात ही भंडारा डोंगरापासून झाली असून त्यांचा पुढील संपूर्ण काळ चिंतनात घालवण्यासाठी त्यांनी एकांतवास लाभण्याकरिता भामचंद्र पर्वत निवडला आणि तिथेच त्यांनी वास्तव्य केले. तिथेच त्यांनी स्वयंस्फूर्त अक्षरसाकी ग्रंथ साहित्याची निर्मिती केली. भामचंद्राची साक्ष म्हणून ते असे लिहितात, यात्रिक होऊनी भामचंद्रगिरी, रामकृष्ण बोलावे, मुक्त गायनी तुकया सन्निध, सुखे नैव डोलावे. जगद्गुरू तुकोबारायांच्या निरोबारायकृत स्तुती गौरव गायनात त्यांनी या तपोभूमी भामचंद्र पर्वतामधील गुहेमध्ये गाथा, ज्ञानेश्वरी, भागवत, उपनिषद ग्रंथांचा संशोधनात्मक परिपूर्ण अभ्यास केला. भामचंद्र डोंगराची ख्याती ही जगद्गुरू तुकोबारायांच्या अभंगवाणीतून आपल्याला दिसून आलीच आहे. पण तरीही प्राचीन कालापासून ध्यान केंद्राची सांस्कृतिक ऐतिहासिक पार्श्वभूमी भंडारा, भामचंद्र, घोराडा पर्वताला असल्याने बुद्धकालीन, जैनकालीन, शैवकालीन लेण्यांचा सांस्कृतिक आणि पुरातत्वाशी खूप जवळचा संबंध आहे. आपला हा वारसा लक्षात ठेवूनच ही संतभूमी चिरकाल व अबाधित टिकवून ठेवण्यासाठी मधुसूदन महाराजांनी त्या भामचंद्र व भंडारा पर्वतावरती आपले आध्यात्मिक कार्य अविरतपणे चालू ठेवले. इति संकलन आणि लेखन Vijay Danane.